हिंदू मतदारांना फटके देण्याची भाषा ठाकरे करतायत, मग मुस्लिम मतदारांची आरती करायची का? हा वोट जिहाद आहे. राज ठाकरेंनी वोट जिहादचे प्रसारक होऊ नयेत, आशिष शेलार यांची टीका. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या अनुषंगानं देवळी पुलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपच्या वतीनं व्यापक आढावा मोहीम. प्रत्येक प्रभाग आणि गणनिहाय संघटनांच्या तयारीचा आढावा. सरकारच्या आश्वासनानंतर शासकीय कंत्राटदारांचे काम बंद आंदोलन मागे. थकीत देयकांमुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कंत्राटदारांचा अधिवेशनाच्या कामावर बहिष्कार. भाजपच्या मंचावरून अजित पवारांच्या नेत्यांवर निशाणा. मी खेळाडू आहे पण जंगली रमीचा नाही तर कबड्डीचा. उदय सांगळेंनी माणिकराव कोकाटेंना डिवचलं. आमदारांना एक रुपया देखील आमदार निधी मिळाला नाही. पस्तीस वर्षांमध्ये पहिल्यांदाच अशी स्थिती पाहतोय. एकनाथ खडसेंची प्रशासनावर टीका. माणिकराव कोकाटे यांना शह देण्यासाठी भाजपची खेळी. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उदय सांगळे यांना भाजपने लावलं गळ्याला. निवडणुकांमुळे नागपूरमध्ये होणारं हिवाळी अधिवेशन दहा दिवस पुढे जाण्याची शक्यता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे अधिवेशन पुढे जाण्याची शक्यता. पिंपरी चिंचवडमध्ये राज ठाकरेंविरोधात वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्याला दिला चांगलाच चोप. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी जाब विचारताच परप्रांतीयानं मागितली माफी. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे उमेदवारांची गर्दी. सतरा प्रभागांसाठी तब्बल दोनशेहून अधिक अर्ज दाखल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजप आणि शिंदेंची शिवसेना युती असंभव. हिना गावित यांचं वक्तव्य. शिंदेंच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या विरोधात काम केलं असल्याचा केला आरोप.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.